पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर असेल, खेड असेल, चाकण, तळेगाव, त्याचबरोबर आळंदी अशा अनेक नगर परिषदा या पुणे जिल्ह्यामध्ये आहे. मात्र प्रामुख्याने आळंदीमध्ये नेहमीच प्रतिष्ठेची लढाई आपल्याला पाहायला मिळत असते. खरं तर आळंदीचा या नगर परिषदेचा इतिहास जर आपण पाहिला तर दोन हजार सोळापर्यंत हा कायमच शिवसेनेचा, अर्थातच तत्कालीन खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांचा बालेकिल्ला राहिलेला आहे. मात्र दोन हजार सोळामध्ये भाजपची सत्ता आल्यानंतर या ठिकाणी सत्ता उलटली आणि या ठिकाणी भाजपचं वर्चस्व या नगर परिषदेवर पाहायला मिळालं.
चांगले चांगले कार्यकर्ते या आळंदीच्या पंचक्रोशीत नगरपालिकेत यावेत, नगराध्यक्ष चांगल्या प्रतीचे यावेत आणि त्यांना गावाची जाण असावी, गावाचे प्रश्न सोडवण्याची त्यांची मनापासून तयारी असावी आणि त्या कामामध्ये अशी कुठलीही राजकारण न आणता समाजकार्य आणून त्यांनी जास्तीत जास्त वारकऱ्यांच्या दृष्टीने, गाव आळंदीकरांच्या दृष्टीने अतिशय जास्तीत जास्त सुविधा संपन्न उपलब्ध आहेत. इथले सार्वजनिक वाहतूक ती प्रबळ व्हावी. इथे बायपासचे जे रोड आहेत त्यांचे जीव अतिशय जिवंत प्रश्न असे आहेत की त्यामुळे आळंदीच्या पंचक्रोशी आळंदीच्या शहरामध्ये वाहतुकीचं फार प्रमाण वाढलेलं आहे, ते सुरळीत व्हावं अशा दृष्टीने आलेल्या नवीन येणाऱ्या कार्यकर्त्यांनी गावाचा अभ्यास करावा. कुठलंही राजकारण न आणता गावाचा राज गावाचा विकासाच्या दृष्टीने, प्रगती दृष्टीने त्यांनी पाण्याचा बाबतीत अजूनही पाणी म्हणजे अतिशय रेग्युलर पाणी येत नाही आहे त्या दृष्टीने. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आळंदीची वाहतूक समस्या फार प्रचंड बिकट झालेली आहे. म्हणजे ॲम्ब्युलन्स जर आले तर ॲम्ब्युलन्सला सुरक्षित हॉस्पिटलपर्यंत जाईपर्यंत रस्ते इतके चांगल्या क्वालिटीचे नाही आहेत आणि आळंदीत प्रचंड ताण ताण आहे प्रवाहाचा, वारकऱ्यांचा ताण आहे. लग्नाचे लग्नाचे बेकायदेशीर त्या पे, पे, म्हणजे पे पार्किंग म्हणजे असे पार्किंग गाड्या कुठे हे असतात. तर मग एकंदरीत आवश्यक जी सर्व्हिस आहे ती अपेक्षित सर्व्हिस गावकऱ्यांच्या बाबतीत ती वंचित झालेली आहे.
ते तुम्ही म्हणताय भाजपवर विश्वास लोकांचं, मात्र आता नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी भाजपनेच मोठी रस्सीखेच आपल्याला पाहायला मिळते. ठिकठिकाणी बॅनर पाहायला मिळतात आणि भाजपचेच लोक एकमेकांविरुद्ध बॅनर लावतात. जवळजवळ चार ते पाच इच्छुकांची नावं या ठिकाणी आपल्या समोर येतात. एक एकंदरीत कसं पाहताय, कारण बंडाळी होण्याची शक्यता आहे यामध्ये?
याच्यामध्ये कसं आहे, एकंदरीत आता हे जे काय इच्छुक उमेदवार जे आहेत ते भाजपचेच पदाधिकारी आहेत किंवा जे भाजपचे नगरसेवक पदावरती ज्यांनी काम केलेलं आहे हीच लोक आहेत. आता ह्याच्यामध्ये काही लोकांचं म्हणणं असं येते की बाबा आम्हाला पक्षाचं तिकीट मिळालं तरच आम्ही उभं राहणार आहे, आणि काही लोक जे आहेत आपली पक्षाचे त्यांनी खरोखर काम केले तर त्यांना तिकीट मिळालं तर काही लोकांचं म्हणणं आम्ही प्रामाणिकपणे त्यांचं काम करणार आहे. त्यामुळं बंडखोरी होण्याची शक्यता खूप क- कमी आहे. फिफ्टी फिफ्टी तर होण्याचे चान्सेस खूप कमी आहे. तसं झालं तर ही वन साईड इलेक्शन होणार आहे. बाबाजी काळे आमदार झाले ते आळंदीच्याच सिंहाचा वाटा आहे त्याच्यामध्ये. दिलीप अण्णांचे कार्यप्रणाली तशी राहिली, पण बऱ्याच प्रमाणावरती अण्णांच्या ह्याच्यावरती थोडीशी आळंदीकरांची नाराजगी होती. त्यामुळे शेवट बाबाजी काळेंना लोकांनी एक आमदार म्हणून यावेळेस आमदार करण्याचं ठरवलं, कारण की कुठेतरी एक बदलतं वातावरण पाहिजे म्हणून यावेळेस आळंदीकरांनी बाबाजी काळेंना मदत केली.
नेहमीच या ठिकाणी शिवसेनेचा नगराध्यक्ष राहिलाय, मात्र दोन हजार सोळाला काहीसं वेगळं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. भाजपचे या ठिकाणी जवळजवळ दहा नगरसेवक निवडून आले आणि तत्कालीन खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांना मोठा फटका या ठिकाणी पडलेला आपल्याला पाहायला मिळाला. त्याचबरोबर जो जन जनतेतून जो नगराध्यक्ष निवडून येतो तो देखील भाजपचा या ठिकाणी आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं.
तर भाजपनी मागच्या वर्षी खूप कामं केली, स्वच्छ पाणी आणलं, स्व- पूर्ण रोड केले. परत अजून भाजपचं खूप मोठं योगदान आहे काम करण्यात तिथं आळंदीत. भाजपने कामं केली. दुसरी गोष्ट म्हणजे आज मोहोळ मुरलीधर मोहोळ साहेबांनी आज पाणी आणलंय. आम्हाला दरवर्षी पाणी इकडून तिकडून आणावं लागत होतो वीस रुपयाचा जार घेऊन. तर आज आम्ही निदान दोन दिवसांनी का होईना पण ते स्वच्छ पाणी पितोय आळंदीत. धरणातून जे पाणी आणलं त्याला योगदान आहे ना भाजपचं.
आता या ठिकाणी एकंदरीत आता हे जे दोन हजार पंचवीस इलेक्शन नगरपालिका इलेक्शन लागलंय त्यामध्ये आता भरपूर सर्वांची तयारी जवळजवळ बा तेरा चौदा इच्छुक आहेत नगराध्यक्षासाठी. गुंडरेपैकी दोन तीन इच्छुक आहेत. त्याच्यानंतर सतीश शेठ चोरड्या ते एक अल्पसंख्याक म्हणून इच्छुक आहेत. प्रशांत शेठ कुराडे पाटील ते इच्छुक आहेत. असे जवळजवळ बारा तेरा एकदम प्रकाश शेठ कुराडे पाटील असे बरेचसे लोक चांगले इच्छुक आहेत.
जे
भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी आणि शिवसेना हे ती महायुती आहे. महायुतीचा सध्या या ठिकाणी चांगला प्रभाव आहे आणि त्यांच्याकडून सर्वजवळ त्यांची चांगल्या प्रकारे सेवा झालेली आहे. त्या पद्धतीने सध्या आता आजच्या घडीला तरी महायुतीचं वातावरण चांगलं आहे आळंदीमध्ये.
आणि स्थानिक पातळीवर युतीची शक्यता त्याचबरोबर आघाडीची शक्यता फारच कमी असल्याची आपल्याला पाहायला मिळते. खरं तर आता त्यानंतर गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी प्रशासक राज आहे. या ठिकाणी खरंच लोकांची कामं झाली आहेत का, लोकांपर्यंत प्रशासन त्यांच्या दारी पोहोचलंय का, आता हे देखील आपल्याला पाहणं महत्त्वाचं ठरणार. या ठिकाणचे जे स्थानिक लोक आहेत, आळंदीतील स्थानिक नागरिक आहेत, त्यांच्याकडनं नेमकं आपण आता जाणून घेणार आहोत की यंदाची निवडणूक कशा पद्धतीची असणार आहे.
तीर्थक्षेत्र आळंदी असल्यामुळे भाजप आणि शिंदे, एकनाथ शिंदे यांनी जो आळंदीमध्ये जो आता काही निधी दिलेला आहे त्या निधीच्या माध्यमातून सर्व कामं जे चालू आहेत, म्हणजे प्रामुख्याने भक्तनिवास असेल, आळंदी चोरली रस्त्यावरील प्रभाग क्रमांक सॉरी चार नंबर शाळेचं भूमिपूजन केलं असेल. म्हणजे ही जी जी कामं आहेत ही महायुतीच्या काळात जी झालेली आहेत, त्यामुळं समोरचे विरोधी पक्ष जे असतील ते त्यांची ताकद सत्ता आजमावण्यासाठी प्रयत्न करत आहेत, बरोबर आहे, ते पण त्यांची सत्ता आजमावण्यासाठी प्रचार करणारच आहेत, त्यांना आपण कुठे काही बोलू शकत नाही. परंतु प्रत्येकाला तीर्थक्षेत्र आळंदी असल्यामुळे भविष्यात होणारा कायापालट आणि आळंदीची होणारी म्हणजे नाही का आळंदीचं जे स्वरूप बदलणार आहे त्यासाठी प्रत्येकजण प्रत्येकाचे सत्ता आजमावण्यासाठी प्रयत्न करत आहे.
जे तत्कालीन खासदार शिवाजीराव आढळराव पाटील होते ते राष्ट्रवादीत गेलेत. त्याचबरोबर या ठिकाणी माजी आमदार दिलीपराव मोहिते पाटील यांचं देखील मोठं वर्चस्व आहे. त्याचबरोबर शिवसेना ठाकरे गटाचं देखील या ठिकाणी आता नव्याने बाबाजी काळे यांच्या रूपाने आमदार आल्याने या ठिकाणी शिवसेनेची देखील ताकद मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. त्याचबरोबर शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार अमोल कोल्हे यांचं देखील काहीसं वर्चस्व या भागात आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची देखील या ठिकाणी स्थानिक पातळीवर मोठी ताकद असलेली आपल्याला पाहायला मिळते.